नमस्कार मित्रांनो, मी Balkrishna Mukundrao Virdhe उर्फ मुकुंदसुत, कवी मुकुंदसुत. मी गेल्या अनेक वर्षापासून स्वतःच्या कविता कल्पनेतून लिहित असतो. एकोणीसशे सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पासून साधारण लिहिण्यास सुरुवात केलेली आहे. आज पहिल्यांदाच मी यूट्यूबवर आपणा सर्वांसाठी सादरीकरण करीत आहे. या सादरीकरणामध्ये अनेक त्रुटी असू शकतात, राहू शकतात, तर कृपया माझ्या या प्रयत्नाला उत्स्फूर्त प्रतिसाद द्या. मी आपला आभार आभारी राहीन. माझ्या कवितेला लाईक, शेअर आणि प्रतिक्रिया दिलेल्या मला खूप आवडतील. तेव्हा या आपल्यासमोर सादर केलेल्या कवितेला प्रतिसाद द्या हीच विनंती करतो. धन्यवाद. माझ्या पहिल्या यूट्यूबवर सादर होत असलेल्या कवितेचं नाव आहे मौसम पावसाळी. पहा पहा आला मौसम पावसाळी, धगधगती संपली उन्हाळी. पहा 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 आला मौसम पावसाळी, धगधग धग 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 धगती संपली उन्हाळी. हा नभी जमली ढग एकत्र, थंड हवा फिरली सर्वत्र. नभी जमली ढग एकत्र, थंड हवा फिरली सर्वत्र. आनंदी वृक्ष वेली पालवी, आनंदी वृक्ष वेली पालवी, मयूर समय नृत्यात घालवी, मयूर समय नृत्यात घालवी. आला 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 मोसम पावसाळी, पहा पहा धगधगती संपली उन्हाळी. <clears throat> घराघरातून माणसे जमली, घराघरातून माणसे जमली, रस्ते पार अपार ओसाडली. घराघरातून माणसे जमली, रस्ते पार अपार ओसाडली. पशुपक्ष्यांच्या किलबिलाटाने, पशुपक्ष्यांच्या किलबिलाटाने राने वने अवघी दुमदुमली, राने वने अवघी दुमदुमली. पहा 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 आला मोसम पावसाळी, धक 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 ती संपली उन्हाळी. पहा आला मोसम पावसाळी, धक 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 ती संपली उन्हाळी. कवी मनातून काव्य बहरली, कवी मनातून काव्य बहरली, कोकिळ कंठातून स्वर प्रगटली, कवी कोकिळ कंठातून स्वर प्रगटली. बेंडकांनीही लावली हजेरी, फुलले चोखंदळ हास्यवदनी. बेडकांनीही लावली हजेरी, फुलले चोखंदळ हास्यवदनी. पहा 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 आला मोसम पावसाळी, धग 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 ती संपली उन्हाळी. पहा आला मोसम पावसाळी, धग धग ती संपली उन्हाळी. सौदामिनी दिव्य कडाडली, सौदामिनी दिव्य कडाडली, ढग ढगांवरती गडगडली.
सौदामिनी दिव्य कडाडली, ढगढगावरी कडकडली, प्रकाशावर सावल्यांची मात, प्रकाशावर सावल्यांची मात, छत्र्यांनी सुद्धा केली शिरसपाट, छत्र्यांनी सुद्धा छत्र्यांनी सुद्धा केली शिरसपाट. पहा पहा आला मोसम पावसाळी, धग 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 ती संपली उन्हाळी. पहा आला मोसम पावसाळी, धग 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 ती संपली उन्हाळी. जलगंगा वाहे घरासमोर, जलगंगा वाहे घरासमोर, कागदी नावा सोडती पोर, कागदी नावा सोडती त्यात पोर. वाढदिवशी त्या वरुणाचा साज, वाढदिवशी सात जूनला वरुणाचा त्या साज, बेधुंद नाचुनी कृष्ण तृप्ती कृष्णास आज, बेधुंद नाचुनी तृप्ती कृष्णास आज. पहा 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 आला मोसम पावसाळी, धग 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 ती संपली उन्हाळी. पहा आला मोसम पावसाळी, धग धग ती संपली उन्हाळी. ही कविता मी नमस्कार ही कविता मी सहा जून एकोणीसशे शहाण्णव ला पहाटे साडेतीन वाजता केलेली आहे, ती आपल्या समोर सादर केली. आनंद घ्या, आनंद घ्या, आनंद घ्या, आनंद व्यक्त करा. पावसाळा सुरू झाला आहे मित्रांनो, आनंद व्यक्त करा एवढीच अपेक्षा. नमस्कार.